तर मागच्या भागात आपण पाहिले की आकाशचा सहाय्यक त्याला मायराच्या वडिलांनी त्यांच्याशी संपर्क केला होता याबद्दल सांगतो. सहाय्यक अनिश आदराने म्हणाला, नाही सर, मात्र तुम्हाला अनितास फॅशन नावाच्या एका खाजगी ब्रँडच्या पेटंट्स आणि ट्रेडमार्कमध्ये रस आहे ज्याचा उल्लेख शेखरने केला होता. तुम्ही त्याला सांगितलं होतं की जर त्याने ते ट्रेडमार्क आणि पेटंट्स मिळवले तर तुम्ही त्याच्या फिनान्सिंगविषयी विचार कराल. आकाशने अनिशकडे पाहिलं. म्हणजे शेखरकडे ते ट्रेडमार्क आणि पेटंट्स अजून नाही आहेत? अनिशने मान हलवली. होय, बरोबर. ते ट्रेडमार्क आणि पेटंट्स मायरा सिंग यांच्या नावावर आहेत. आकाशच्या डोळ्यात चमक आली आणि तो ताठ बसला. मग? शेखरने शौर्य लुथराला मायराशी पुन्हा संबंध सुधारण्यास भाग पाडलं, मात्र मायराने नकार दिला. त्यामुळे लुथरा कुटुंबाच्या वडीलबाईंचा आजारपण हे निमित्त करून त्यांना रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्या मायराला मनवण्यासाठी शक्य ते सगळं करत आहेत, पण त्यांचे प्रयत्न फोल ठरत आहेत. शिवाय मायराला त्यांच्या हेतूंची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे आता लुथरा कुटुंब पूर्णपणे हतबल झालंय. आकाश उठून उभा राहिला आणि हसला. खरंच जग खूप लहान आहे. हे सगळे लोक कसे तरी एकमेकांशी जोडले गेलेत आणि त्यांचे नातेसंबंधसुद्धा खूप गुंतागुंतीचे आहेत. हे तर अगदी एखादं मनोरंजक नाटक झालंय. आता एक चांगला तमाशा पाहायला मिळेल. पण दुसरीकडे अनिश चिंतेत होता. प्रेसिडेंट सिंघानिया, मायराचा विवाह करण सिंघानियाशी झाला आहे. जर त्यालाही या ट्रेडमार्क आणि पेटंट्समध्ये रस असेल तर त्याला ते मिळवणं सहज शक्य आहे. आणि जर करणसुद्धा या उद्योगात उतरला तर आपल्यासाठी ते धोक्याचं ठरेल. आकाशने हात झटकत म्हटलं, काळजी करू नकोस. करण तसा माणूस नाही. तू त्याला ओळखत नाहीस. तो खूप स्वाभिमानी आहे. तो आपल्या पत्नीच्या मालमत्तेवर डोळा ठेवणार नाही. त्याचं व्यावसायिक भान अफाट आहे, पण त्याची एक कमजोरीसुद्धा आहे. पूर्वी करण एक अभेद्य किल्ल्यासारखा होता, पण त्याची एक कमजोरी होती, त्याची आजी सुगंधा आजी. मात्र त्या स्वतः खूप सक्षम आहेत. त्यामुळे जरी करण त्यांच्यावर प्रेम करत असेल तरी त्या त्याची कमजोरी बनल्या नाहीत, उलट त्याच्या संरक्षणाची ढाल बनल्या. पण आता त्याच्यापुढे मायरा आहे. मायरा सुगंधा आजीप्रमाणे नाही. जर आपल्याला करणला हरवायचं असेल तर आपल्याला मायरापासून सुरुवात करावी लागेल. त्याच्या चेहऱ्यावर एक आत्मविश्वासपूर्ण हास्य उमटलं. हे ऐकून अनिशलाही थोडा उत्साह वाटला. क्षणभर थांबून तो म्हणाला, पण मायराविषयी 16व्या वर्षापूर्वीचं काही पुराव्यांवर आधारित माहिती मिळत नाहीये. आकाशने थोडं कपाळावर आठी आणली. काय म्हणतोस? काहीच माहिती मिळत नाही? अनिश विचार करून म्हणाला, असं वाटतं की ती 16 वर्षापूर्वी एका छोट्या गावात राहत होती, पण सगळी माहिती खूपच अस्पष्ट आहे आणि काही ठोस पुरावा सापडलेला नाही.
छोटं गाव? आकाशच्या डोक्यात क्षणभर मायराचा सुंदर चेहरा डोकावला. खरंच तिचा स्वभाव सौम्य आहे, अगदी गावातल्या मुलीसारखा. क्षणभर शांतता होती. मग आकाश म्हणाला, हरकत नाही, आपल्याकडे जी माहिती आहे ती पुरेशी आहे. सकाळी लवकर उठल्यावर मायरा सिंगला हाडं दुखत असल्यासारखं वाटत होतं. जणू कोणी तिची सगळी हाडं वेगळी करून पुन्हा जोडून ठेवली होती. तिला नकळत ऑफिसमधला लॅबमधील स्लिटनची आठवण झाली, जिचे सांधे हलवले की कर्कश आवाज यायचा. काही क्षणांनी कालच्या आठवणी हळूहळू तिच्या मनात परत आल्या. करण तो काल जेव्हा ते सिंघानिया कुटुंबाच्या घरी परतले तेव्हा त्याने त्यांच्या आजीला अंगठा दाखवून दिल्या होत्या. त्यामुळे सुगंधा आजीने त्याच्या पाठोपाठ त्याला मारण्यासाठी धाव घेतली होती. ती एक सरप्राईज होती जी त्यांनी दोघांसाठी काळजीपूर्वक तयार केली होती आणि करणने ती अचानकच उघड केली होती. सुगंधा आजी सतत विचार करत होत्या की त्याला हे सगळं कसं समजलं. नंतर मायरा आणि करणने एकमेकांपासून कधीही वेगळं न होण्याचं आणि आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याचं वचन देत सुगंधा आजीला शांत केलं होतं. त्यावेळी करण भावनिक झाला होता. आणि नंतर रात्री सगळं अगदी नैसर्गिकपणे घडलं. काल रात्रीचा आठवताच मायराच्या गालांवर लाली आली आणि तिचं शरीर गरम वाटायला लागलं. तिने पांघरूण बाजूला सारून उठण्याचा प्रयत्न केला तेव्हाच एका हाताने तिच्या कमरेला ओढून पुन्हा पलंगावर घेतलं. करणने तिला मिठीत घेत शांतपणे सांगितलं, मायरा, मी तुझ्यावर प्रेम करतो. त्याचा स्वर झोपेतून नुकताच उठल्यासारखा आलसा होता. तिला काही उत्तर न देता येण्याआधीच त्याचे ओठ तिच्या ओठांवर आले. त्याने तिला मिठीत घेत किस केले आणि तो किस आणखी खोल गेला. तिला श्वास घ्यायलाही त्रास होऊ लागला. करणचा हात तिच्या उघड्या त्वचेवरून फिरू लागला, ज्यामुळे ती थरथरू लागली. जेवढा शुद्धीचा अंश तिच्या मनात शिल्लक होता त्यात तिने करणचा हात अलगद बाजूला केला आणि जोरात श्वास घेत म्हणाली, नाही, आपल्याला उठायचं आहे. तिचा स्वर अगदी गोड, संकोचलेला आणि मोहक वाटत होता. अशा स्वराने करणला, जो आधीच प्रेमाच्या भरात होता, स्वतःला थांबवणं शक्यच नव्हतं. शेवटी जेव्हा मायरा पलंगावरून उठली तेव्हा तिचे पाय नरम आणि थरथरते वाटत होते. आणि दुसरीकडे त्या सगळ्याचा कारणीभूत करण आधीच अंघोळ करून फक्त टॉवेल गुंडाळून समोर उभा होता. तो अगदी ताजा आणि समाधानी दिसत होता, जणू एका भुकेल्या वाघाने भरपेट जेवण केलं असावं. हे पाहून मायराने चिडून त्याला नंग्या पायांनी एक हलकीशी लाथ मारली. करणने फक्त हसून तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेतला आणि म्हणाला, आज आपण आजींना घेऊन अनितास फॅशनमध्ये जाऊ. मी समीरला आधीच तयारी करायला सांगितलं आहे. मायराने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि लगेचच बाथरूममध्ये घाईने निघून गेली. मायरा सिंगने दरवाजा बंद करताच करणने हळूच एक सुटकेचा श्वास घेतला.
त्या क्षणी त्याला शेवटी असं वाटलं की तो तिच्या हृदयात प्रवेश केला आहे. याआधी तिने आपलं मन पूर्णपणे बंद केलं होतं. तिच्या हृदयात प्रवेश करणं काही सोपं नव्हतं. जर तो खूप लवकर तिच्याजवळ गेला असता तर तिने लगेच आपले बंध रचले असते, पण जर तो खूप दूर राहिला असता तर त्याचा परिणाम स्पष्ट होता. सुदैवाने त्याच्या प्रयत्नांना यश आलं होतं. करणला तिचा विश्वास जिंकायचा होता आणि ती त्याच्यावर विसंबावी असं त्याला वाटायचं. त्याला ती एकटी राहावी आणि सगळं एकटीने सहन करावं असं वाटत नव्हतं. करणला खरंच खूप आनंद झाला होता की मायरा सिंग नेहमी स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक राहिली होती. तिने एकदा तिच्या भावना समजल्या की त्या नाकारल्या नाहीत. तिने अखेर त्याच्यापर्यंत पहिलं पाऊल टाकलं होतं. या सगळ्यांचा विचार करताना करण आनंदाने हरखून गेला. जरी अनिता फॅशन दुकान डाऊनटाऊनमध्ये असल्यासारखं वाटत असलं तरी ते या सिटीच्या सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्टपासून फारसं लांब नव्हतं. दूरवर गगनचुंबी इमारतींच्या गजबजलेल्या पार्श्वभूमीच्या अगदी समोरच एक शांत छोटा दरीसारखा परिसर होता. हा विरोधाभासच त्या ठिकाणाला मोहक बनवत होता. समीरने देखील अनेक वेळा सांगितलं होतं की अनिता फॅशनचं लोकेशन अत्यंत उत्तम आहे. दुकानाचं बाह्यरूप जुन्या काळातील डिझाईनमध्ये होतं. कुठल्याही दिशेने आलं तरी दुकान ताबडतोब नजरेत भरत होतं. पहिला मजला पूर्णपणे ओपन होता. एका बाजूला एक्झिबिशन हॉल आणि दुसऱ्या बाजूला वर्करूम होतं. मायरा सिंगने सुगंधा आजीचा हात धरलेला होता आणि त्या दोघी काचेत ठेवलेल्या वस्त्र प्रदर्शनाकडे पाहत होत्या. ती उत्साहात म्हणाली, आजी बघा ना, हे माझ्या आईच्या जुन्या कॉम्पिटिशनचे डिझाईन्स आहेत. समीरला हे कुठून सापडले? नक्कीच खूप पैसे खर्च झाले असतील. त्यांच्या मागे उभा असलेला करण हसत हसत तिच्या गालांवर हलकेच चिमूट काढत म्हणाला, हे तुझ्या नवऱ्याने शोधलेत. तुझ्या नवऱ्याने? ऐकलंस का? समीरने नाही. मायरा सिंग ओशाडून गेली. सुगंधाजी आनंदाने त्यांच्याकडे पाहत म्हणाल्या, अगं वेडाबाई, पैसा काय महत्त्वाचा असतो का? या गोष्टींचं खरं मूल्य पैशात मोजता येत नाही. उलट आपण त्या पैशाच्या मोबदल्यात मिळवत आहोत, हेच आपलं भाग्य. मायरा सिंगने एक दीर्घ श्वास घेत म्हणाली, जर माझी आई हे सगळं पाहू शकली असती तर तिला किती आनंद झाला असता ना? सुगंधा आजीने तिचा हात थोपटत शांतपणे म्हणाल्या, अगं वेडाबाई, तुझी आई जरी आता आपल्यात नसली तरी तिने मागे ठेवलेली ही कामं म्हणजे तिच्या आयुष्याचं सार आहे. तुला तिचा अभिमान वाटायला हवा. मायरा सिंगने हळूच मान डोलावली. नंतर ती करणकडे वळून म्हणाली, thank you. करणने फक्त हसून उत्तर दिलं, काही बोलला नाही. सुगंधा आजींनी लगेच म्हटलं, त्याला thank you का म्हणतेस? तू त्याची पत्नी आहेस, हे करणं त्याचं कर्तव्य आहे. हे ऐकून मायरा सिंगच्या मनात एक उबदार भावना उमटली. सुगंधा आजी नेहमी तिच्या बाजूनेच असायच्या. सुगंधा आजींनी मायरा सिंगचा हात धरून तो करणच्या हातात ठेवला आणि म्हणाल्या, तुझ्या आईवडिलांचं नातं कसं होतं याच्याशी काही घेणं देणं नाही. तुला एक लक्षात ठेव, तू म्हणजे फक्त तूच आहेस. तू तुझ्या आईवडिलांची छाया नाहीस. तू आणि करण एकमेकांशी प्रामाणिक राहा आणि एकमेकांना आनंदी ठेवा. सुगंधा आजींचं हे बोलणं ऐकून करण आणि मायरा सिंगने एकाच वेळी मान डोलावली. वर्करूममध्ये डझनभरहून अधिक अपग्रेडेड वर्क टेबल्स होते. करणने समजावून सांगितले, हे ठिकाण वेगळं आहे. एक्झिबिशन हॉलमधील ग्राहकांना काम करणारे कर्मचारी दिसतील, पण ते आत येऊ शकणार नाहीत, म्हणजे त्यांचा त्रास होणार नाही. ग्राहक कामकाज पाहून त्या अनुभवात पूर्णपणे गुंतून जातील. त्याच्यानंतर करण त्यांना दुसऱ्या मजल्यावर घेऊन गेला. दुसऱ्या मजल्यावर पोहोचताच त्यांनी एक प्रशस्त ओपन लाउंज पाहिला, जिथे एक मोठा गोलाकार सोफा होता. हे ठिकाण अगदी शांत होतं, जे गप्पा मारण्यासाठी किंवा शांत वेळ घालवण्यासाठी योग्य होतं. लाउंजच्या मागे एक खाजगी चेंजिंग रूम होती. डाव्या बाजूला VIP reception hall आणि उजव्या बाजूला एक मोठा मीटिंग हॉल होता. करण पुन्हा समजावून सांगू लागला, अनितास फॅशन पूर्वीप्रमाणेच काम करणार आहे. आपण केवळ हाय एंड कस्टम ऑर्डर स्वीकारू आणि ग्राहकांना एक उत्कृष्ट अनुभव देऊ. गरजेच्या गोष्टी वगळता आपलं लक्ष व्यवसायाकडे नसलं पाहिजे, तर केवळ भरतकामाच्या कलेवर असावं. मायरा सिंग एका खुर्चीवर बसली आणि आजूबाजूला पाहत कौतुकाने म्हणाली, खरंच खूप सुंदर आहे आणि खूपच हौशीरसुद्धा वाटतंय. खरंच इथून जावंसं वाटत नाहीये. करण हसून म्हणाला, तू आता केवळ एक चांगली सून होण्यावर लक्ष दे. अनितास फॅशन चालवणं हे तुझं काम नाही. मायरा सिंग लाजून हसली. खरं तर तिचं व्यावसायिक ज्ञान काही विशेष नव्हतंच. सुगंधा आजींनी तिचा हात थोपटत म्हटलं, काही हरकत नाही. तुला तुझ्या आजी मिळाल्यात. मी तुला माझ्या पूर्ण ताकदीने मदत करीन. करण हसला. आजी, तुमच्यासाठी एक काम आहे. सुगंधा आजी आत्मविश्वासाने म्हणाल्या. ते काहीच कठीण नाही, फक्त सांग काय करायचं आहे. करण मायरा आणि सुगंधा आजीसमोर बसला आणि म्हणाला, आपण 3 दिवसांचं एक्झिबिशन आयोजित करू. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गटातील पाहुण्यांना आमंत्रित करणार आहोत. हे आपलं पहिलं प्रदर्शन असल्यामुळे एकदम जबरदस्त प्रभाव निर्माण करायचा आहे. आजी, पहिल्या दिवशीचे पाहुणे तुम्ही ठरवा, फक्त 10 लोक पुरे. सुगंधा आजींच्या डोळ्यात आश्चर्य होतं. 10 लोक? फक्त 10 लोकांनाच आमंत्रण द्यायचं? एवढं कमी? शक्यच नाही. माझ्या यादीत खूप लोक आहेत. करणने हात उंचावत म्हटलं. आजी, यावेळेस मी तुम्हाला फक्त 10 आमंत्रणपत्रच देऊ शकतो आणि तुम्ही कुणालाही सांगायचं नाही की अनितास फॅशन तुमच्या सुनबाईंचं आहे. फक्त त्यांना इथे बोलवा, कुठलाही प्रचार करण्याची गरज नाही. मला खात्री आहे की तुम्ही ज्या 10 लोकांना बोलवाल ते बाहेर गेल्यावर 100 लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवतील. आपण जर खूप लोकांना आमंत्रित केलं तर आपली उत्पादने खास राहणार नाहीत आणि त्यांची किंमतही कमी होईल. करणच्या स्पष्ट स्पष्टीकरणानंतर सुगंधा आजींना उमगलं आणि त्या म्हणाल्या, अरे हो, समजलं रे मला, बरोबर आहे तुझं. मायरा सिंगने करणकडे थक्क नजरेने पाहिलं. तू ही पद्धत थोडीशी. सुगंधा आजी म्हणाल्या, थोडीशी काय?
मायराने हलकेच डोकं हलवलं. तिला योग्य शब्दच सुचत नव्हता. तिला फक्त एवढंच जाणवलं की करण स्टोअरसाठी खूप काही करत होता. तिच्या कल्पनाही याच्या आसपास नव्हत्या. सुगंधा आजीने तिचा हात थोपटला. अगं मूर्ख मुली, म्हणूनच आपण हे सगळं प्रोफेशनल लोकांवर सोडायला हवं. तुला काहीच काळजी करण्याची गरज नाही. वेळ आल्यावर तू फक्त छान तयार हो आणि आजीबरोबर ये. करण हसला आणि बोलत राहिला. दुसऱ्या दिवशीच्या पाहुण्यांची यादी समीर आणि मी तयार करू. फार लोक नाहीच येणार. आणि तिसऱ्या दिवशी, तो थांबला आणि मायराकडे पाहून पुढे म्हणाला, तिसऱ्या दिवशी काही प्रसिद्ध कलाकार, दिग्दर्शक आणि फॅशन डिझायनर्स यांना आमंत्रण देणार आहोत. मायरा, जर तुला नको वाटत असेल तर तुला येण्याची गरज नाही. मायरा म्हणाली, ठीक आहे, मग मी येणार नाही. करणने मान डोलावले आणि त्याला अजिबात जबरदस्ती केली नाही. सुगंधा आजी मायराकडे वळून म्हणाल्या, माझी सुनबाई इतकी सुंदर आणि गुणी आहे, पण अभिनयात तिला अजिबात रस नाही हेच दुर्दैव आहे. मायरा हसली आणि आजीच्या खांद्यावर डोकं ठेवून म्हणाली, आजी, मी फक्त नशीबवान होते. एक चांगला लेखक आणि पटकथा लेखक भेटले, पण खरं सांगायचं तर मला अजूनही रुग्णांशी संवाद साधणं जास्त प्रिय आहे. सुगंधा आजीने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, ठीक आहे, ठीक आहे, मग हे सगळं आपण करणवर सोडू. मायराने चेहरा लाल करत करणकडे पाहिलं. करण हसत म्हणाला, याच्यानंतर अनिता's फॅशन अधिकृतपणे सुरू होईल. कियारा ऑपरेशन्सची जबाबदारी घेईल आणि समीर तात्पुरता बिझनेस सांभाळेल. जेव्हा सगळं स्थिर होईल तेव्हा तो योग्य माणूस शोधून ती जबाबदारी त्याच्याकडे सोपवेल आणि मग बाजूला होईल. मायरा सरळ बसली आणि म्हणाली, समीर स्टोअरसाठी इतकी मेहनतीने काम करतोय. त्याला वेळ मिळाला की मी स्वतः जेवण बनवून त्याचं आदरातिथ्य करेन. तिला त्यांच्या मागच्या जेवणाची आठवण आली, जिथे रेश्मा अचानक आली होती आणि सगळा मूडच खराब झाला होता. मायराच्या चेहऱ्यावर बदललेला भाव पाहून करण मिश्किलपणे म्हणाला, तू समीरसाठी इतकं प्रेमाने जेवण बनवशील तर मीच जळायला लागेन. करणचं हे वाक्य ऐकून मायरा भानावर आली आणि चेहऱ्यावर थोडंसं हसू आणलं. सुगंधा आजीने विषय बदलत तिचा हात थोपटला. समीर खूप चांगला मुलगा आहे. तुम्ही दोघं त्याच्याशी इतकं प्रेमाने वागता. आजी म्हणून मला खूप आनंद होतो. सिंघानिया कुटुंबातल्या तरुणांमध्ये करण फारसं कुणाशी जवळचा नाही, पण समीरसोबत त्याचे खूप चांगले संबंध आहेत. हे ऐकून मायरा हसत म्हणाली, आजी, तुम्हाला माहिती आहे का की समीरला मुली आवडते? सुगंधा आजींचे डोळे आश्चर्याने मोठे झाले आणि त्या आनंदाने म्हणाल्या, म्हणूनच समीर मौलीशी खूप चांगलं वागतोय. हे ऐकून खूपच आनंद झाला. मौली खूप छान मुलगी आहे. आजचा दिवस तर खासच गोड झाला. मायरा सिंगने जेव्हा करणला सुगंधा आजीकडे आनंदाने पाहताना पाहिलं तेव्हा तिने शांतपणे एक निर्णय घेतला. यानंतर करणने सर्वांना शांतपणे कामं वाटून दिली. लतालाही एक्झिबिशनसाठी फळं आणि स्नॅक्स निवडण्याचं काम देण्यात आलं. मायरा सिंगने करणला सांगितलं, एक्झिबिशनच्या तिसऱ्या दिवशी घरातच एका मानसोपचार तज्ज्ञाची अपॉइंटमेंट करून देशील का? करणने प्रेमाने तिच्याकडे पाहत विचारलं, तुला नक्की खात्री आहे ना? मायरा सिंगने मान डोलावली. हो, तुझ्या आणि आजीच्या उपस्थितीत तुमच्या मायेच्या छायेखाली मला घरातच सर्वात सुरक्षित आणि आरामदायक वाटतं.
करणने तिला अलगद मिठी मारली आणि तिच्या कपाळावर एक प्रेमळ किस घेत म्हणाला, ठीक आहे, पण स्वतःवर खूप ताण घेऊ नकोस. डॉक्टर एला म्हणाल्या होत्या ना की हे देखील शारीरिक आजारासारखंच आहे. एक एक पाऊल पुढे टाकत उपचार करायचे असतात. घाई नको, हळूहळू सगळं होईल. मायरा सिंगने पुन्हा एकदा निश्चयपूर्वक मान डोलावली. तिने आतून आधीच निर्णय घेतला होता आणि येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीसाठी ती तयार होती. एक्झिबिशनचा पहिला दिवस विशेष यशस्वी ठरला. सुगंधा आजी तर एखाद्या लहान मुलीसारख्या उत्साहित झाल्या होत्या. त्यांनी आमंत्रित केलेल्या 10 मैत्रिणींशी भेटून गप्पा मारून खूप आनंद घेतला आणि अर्थातच आपल्या सुनबाई मायरा सिंगचं भरभरून कौतुक करायला त्यांनी विसरल्या नाहीत. सुगंधा आजींच्या मैत्रिणींनी अनितास फॅशनमधील प्रत्येक कलाकृतीचं कौतुक केलं. इतकंच काय, दाराशी दिली जाणारे गिफ्ट्स, एम्ब्रॉयडरी केलेले पेटंट्स, रुमाल आणि पंखे याचंही भरभरून कौतुक केलं. त्यांनी तर दर महिन्याला स्टोअरमध्ये ऑर्डर देण्याचं वचनही दिलं. मायरा सिंगला सुगंधा आजींच्या तब्येतीची काळजी वाटत होती, म्हणून तिने त्यांच्या ॲक्युपंक्चर पॉईंट्सवर थेरपी दिली. हे पाहून आजींच्या मैत्रिणीही उत्सुक झाल्या. त्यांनीसुद्धा मायराला आपली नाडी तपासायला सांगितले. मायराने अगदी अचूकपणे त्यांच्या त्रासांची माहिती दिली आणि लक्षणं कमी करण्यासाठी काही सल्ले दिले, ज्यामुळे त्या खूप खुश झाल्या. अशा प्रकारे सकाळचं एक्झिबिशन हळूहळू दुपारी वैद्यकीय सल्ला शिबिरात बदललं. मायराने काळजीपूर्वक त्यांच्यासाठी काही औषधांचे फॉर्म्युले लिहून दिले, आहाराचे मार्गदर्शनही केलं आणि नियमित हॉस्पिटल तपासणीचा सल्ला दिला. हे सगळं पाहून त्या सगळ्या वृद्ध महिलांना मायरा फारच आवडली. त्यांनी तर हेही सांगितलं की त्या पुढे सिंघानिया कुटुंबाच्या घरी येऊन मायराशी भेटणार आहेत. सुगंधा आजी तर आनंदाने भारावून गेल्या होत्या आणि त्यांनी आनंदाने आपल्या मैत्रिणींना होकार दिला. अशा प्रकारे पाहुणे आनंदाने एक्झिबिशनवरून परतले. मायराने सुगंधा आजींना दारापर्यंत सोडलं आणि काळजीने विचारलं, आजी, तुम्हाला थकवा आला ना? मला खरंच तुमचं इतकं दिवसभर साथ देणं टाळायला हवं होतं. सुगंधा आजींनी मायरा सिंगचा हात हातात घेत म्हणाल्या, काय बोलतेस का, आजी अजिबात थकलेली नाहीये. मायराने सुगंधा आजींना सोफ्यावर बसवले आणि त्यांच्या एका पायाला हळूहळू मसाज द्यायला सुरुवात केली. सुगंधा आजी समाधानाने उसासा घेत म्हणाल्या, थकले असेन कदाचित, पण तुझ्या या मसाजनंतर पूर्ण एनर्जी मिळते ग. मायरा थोड्या अपराधी भावनेने म्हणाली, करण आणि मीच दोषी आहोत. आम्ही तुम्हाला इतकं थकवणारं काम द्यायला नको होतं. सुगंधा आजी उसासा टाकत म्हणाल्या, मायरा, करणने हे काम माझ्यासाठी दिलं होतं. त्याच्या आईच्या मृत्यूनंतर जर गरज नसेल तर मी कधीच कुणाशी सोशल नसायचे. त्या काळात मला करणची, त्याच्या वडिलांची आणि कंपनीची खूप चिंता होती. त्या तणावामुळेच बहुधा माझा आजार झाला. करणच्या चेहऱ्यावरचा तो शून्य भाव पाहिल्यावर माझं मन अस्वस्थ व्हायचं. सतत भीती वाटायची की माझ्यानंतर या माझ्या बिचारा नातवाचं काय होईल, त्याला कोण प्रेम देईल, तो कसा झिजेल. म्हणून मी सगळे सामाजिक कार्यक्रम नाकारले आणि फक्त त्याचा सांभाळ करणं हेच आयुष्य बनवलं. त्याला जे काही आवडेल ते शोधत राहिले. जरी त्याला त्रास झाला तरी निदान त्याच्या चेहऱ्यावर काही भाव तरी दिसायचे. थोडा विराम घेऊन त्या मंद हसत म्हणाल्या, पण आता तू आहेस माझ्यासोबत. रोज रोज त्याच्या चेहऱ्यावर हसू वाढताना पाहिलं की मला खूप आनंद होतो. हे ऐकून मायरा सिंग काहीशी चकित झाली. आजवर ती इतकी स्वार्थी झाली होती की फक्त स्वतःच्या वेदनांवर आणि रागावरच लक्ष केंद्रित करत होती. तिला लक्षात आलं की करण देखील तिच्यासारखाच त्याच्या वडिलांकडून दूर फेकला गेला होता. जेव्हापासून ती त्याला भेटली होती तेव्हापासून तिने सतत त्याच्याकडून प्रेम, आधार आणि माया मागितली होती आणि करणने एकदाही तक्रार केली नव्हती. तो तिच्यासाठी नेहमी चांगलाच होता, पण ती त्याचं सगळं प्रेम अगदी सहजतेने स्वीकारत राहिली. हे विचार मनात येताच तिच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ती स्वतःला थांबवू शकली नाही आणि सुगंधा आजींना मिठी मारत म्हणाली, आजी, मी नक्कीच करणवर प्रेम करेन. मी त्याला कधीच एकटं वाटू देणार नाही. सुगंधा आजींनी मान डोलावली आणि मायराच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, ज्यावेळी त्याने तुला माझ्याशी ओळख करून दिली होती त्याच क्षणी मला दिलासा मिळाला होता. तुझ्या निरागस डोळ्यांतूनच समजलं की तू एक चांगली मुलगी आहेस. मला लगेच कळालं होतं की करण तुझ्यावर एवढं लवकर का प्रेम करू शकला. काही काही नाती अशी असतात जिथे पहिल्याच भेटीत वाटतं की आपण एकमेकांना खूप आधीपासून ओळखतो. हाच तुमच्यातला तो बंध आहे. मला तुमचं बघून खूप आनंद होतो. हे ऐकून मायराच्या डोळ्यातले अश्रू आता हळूहळू स्मित हास्यात बदलले. दुसऱ्या दिवशीचं एक्झिबिशनही पहिल्या दिवसा इतकंच यशस्वी झालं, पण मायरा सिंग तिथे नव्हती. ती ठामपणे सुगंधा आजींसोबत घरी राहिली. एकदा केसेस संपल्या की ती लगेच घरी आली आणि आजींना फिजिओथेरपी करण्यात मदत करू लागली. करणला जेव्हा समजलं की मायरा दुसऱ्या दिवशीच्या एक्झिबिशनला येणार नाही तेव्हा तो थोडा रागावून म्हणाला, काल आजींना त्यांची सून दाखवता आली, आज तू आली नाहीस तर मी कुणाला दाखवू? मायरा हसत थोडं डोकं वाकवून म्हणाली, तू समीरला दाखव, तो खूपच चांगला भाऊ आहे. हे ऐकून समीर लगेच सरळ झाला. अगदी बरोबर, तू मला सगळ्यांना दाखव. माझं देखणं रूप पाहिलं की फुलं उमलतील आणि गाड्या थांबतील. दूर हो, करण दात खात म्हणाला आणि त्याला लात मारायचा प्रयत्न केला. समीर लगेच मायरामागे लपला आणि म्हणाला, वहिनी खरंच मला भावाचा हा तापट स्वभाव सहन होत नाही. तूच त्याच्या रागावर फायर एक्सटिंग्विशर आहेस. म्हणूनच एक्झिबिशनला या. थोडा वेळ त्याला माच करू दे आणि मग तू निघून ये. त्यातच दुसऱ्या मुलींनी त्याच्याशी जवळीक साधायचा प्रयत्न केला तर? समीर, तुला खरंच जगायचं नाही वाटत आहे का? करण जोरात ओरडला. मायरा हसून म्हणाली, मग मला तिथे न जाण्याचं अजून एक कारण मिळालं. मला त्या मुलींच्या मध्ये आड यायचं नाही. आता करणचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. सुगंधा आजी या तिघांचं भांडण पाहून अगदी आनंदी होत्या. शेवटी मायराचं म्हणणं मान्य झालं, कारण सुगंधा आजींची तब्येतच सर्वात महत्त्वाची होती. खरं तर हे तिघंही त्याच्याशी सहमत होते. करण फक्त मायराशी थट्टा करत होता. कारमध्ये समीर गाडी चालवत होता आणि करण पुढच्या सीटवर बसला होता. करणने अंग ताणत विचारलं, कसं चाललंय सगळं? समीर हसला, चिंता नको करू, काही मोठा प्रॉब्लेम होणार नाही. पण सांग, अंदाज लाव, कोण लुथरा कुटुंबाकडे दोस्तीचा पाऊल टाकायला आलाय? करणने भुवई उंचावली.
राजकुटुंब? समीरने ओठ वाकवत उत्तर दिलं. राजकुटुंबाला लुथरा कुटुंबात काय रस असेल? लुथरा कुटुंब त्यांच्यापेक्षा खालचं आहे. करण म्हणाला, असं वाटतंय? मग मजा बघायला कोण येणार आहे? समीरने करणकडे अर्थपूर्ण नजरेने पाहिलं आणि म्हणाला, आकाश चोप्रा. करण काही क्षण गप्प राहिला. समीर पुढे म्हणाला, जर आकाशचे उघडपणे आणि गुपचूप इतके प्रेम प्रकरण नसती तर मला वाटलं असतं की तो तुझ्यावर प्रेम करतो. करणने त्याच्याकडे रागाने पाहिलं. तुझ्यामुळे मला कधीकधी घृणा वाटते. भाऊ, विचार करून बघ, तुम्ही दोघं बालवाडीपासून एकत्र आहात. तू त्याला प्राथमिक शाळेत चांगलंच धुतलं होतंस, तरी तो तुझ्या मागे शेपटीसारखा फिरत राहिला. त्याच्याकडे बघूनच मला कंटाळा येतो. सांग ना, हे जर प्रेम नसेल तर मग काय आहे? समीर म्हणाला गाडी चालवत. करण खिडकीतून बाहेर पाहत होता आणि काचेवर बोटाने टकटक करत म्हणाला, तो माझ्यावर प्रेम करत नाही, त्याला फक्त माझ्यावर मात करायची आहे. समीरने हळूच डोकं हलवून सुस्कारा टाकला. माझ्या मते त्याच्यासाठी तुझ्यावर प्रेम करणं सोपं असतं तुला मागे टाकण्यापेक्षा. करणने डोळे वटारले. चल आता खरी गोष्ट बोलूया. त्याने लुथरा कुटुंबासोबत काय केलंय? समीरचा चेहरा गंभीर झाला. तो म्हणाला, जर त्याने लुथरा कुटुंबाला आर्थिक मदत देऊ केली तर ते तितक्याच वेगाने तुझ्या वहिनीला शोधण्याचा प्रयत्न करतील. आकाशचा स्वभाव लक्षात घेतला तर लुथरा कुटुंबाने तिची संपत्ती मिळवली आणि त्यांची आर्थिक मदत घेतली तरीसुद्धा आकाश त्यांना अक्षरशः उद्ध्वस्त करेल. करणने खांदे उडवत निष्काळजीपणे मान हलवली. समीरने त्याच्याकडे पाहून विचारलं, भाऊ तुला काय वाटतं? करण म्हणाला, मोठा मासा पकडण्यासाठी आमिष टाकायचं हे तर तुझं नेहमीचं तंत्र आहे ना? समीर हसला. जोपर्यंत तुला मी खूप चालाक वाटत नाही तोपर्यंत मला काही फरक पडत नाही. करणने गंभीरपणे उत्तर दिलं, जो माणूस माझ्यासाठी सगळी डोकेदुखी सोडवतो त्याला मी कसं नापसंत करणार? समीर जोरात हसला. थोडा स्टिअरिंगवर झुकून म्हणाला, भाऊ तू आनंदी असशील तर कितीही थकलो तरी मी कायम तुझी मदत करेन. काळजी करू नकोस, वहिनींचं दुकान एकदम यशस्वी होईल. क्षणभर शांतता होती. करणने हनुवटीवर हात फिरवत म्हणाला, लोक कामावर ठेवताना काळजीपूर्वक निवड कर. कियारालाही सांग. प्रदर्शनानंतर मला वाटतं राजकुटुंब आपल्या दाराशी येईल. लुथरा कुटुंबाबद्दल मला काहीच भीती नाही, पण राजकुटुंबाबद्दल काळजी वाटते, कारण तिची मानसिक प्रतिक्रिया त्यांच्यामुळेच खूप तीव्र असते. समीरने मान डोलावली. माझ्या लक्षात आलं भाऊ, पण तुला आकाशपासून सावध राहावं लागेल. मला आश्चर्य वाटतंय की सोफियाने अजून काही हालचाल का नाही केली. करण काहीच बोलला नाही. थोड्या वेळाने समीर पुन्हा म्हणाला, हो, आणि एक सांगायचं राहिलंच, कोणीतरी वहिनीबद्दल चौकशी करत आहे. करणने विचारलं, राजकुटुंबातली ती बाई आहे का? समीरने डोकं हलवून म्हणाला, नाही, मला वाटतं अनिश आहे. करणने भुवया उंचावल्या. समीर म्हणाला, पण मी अजून काही पाऊल उचललेलं नाही, कारण वहिनीसाठी आपण जी पार्श्वभूमी तयार केली आहे ती खूप ठोस आहे. त्यांना काही सापडायला नको. खरं तर आपण त्यांना त्या छोट्या गावाकडे नेऊ शकतो. मी मायराशी बोललो होतो, तिच्या आजी आजोबांचं घर अजून तिथे आहे. करण म्हणाला, पण भाऊ, मला समजत नाहीये की आपण हे सगळं का करत आहोत, समीर म्हणाला. करणने प्रामाणिकपणे उत्तर दिलं, मायराला तिचा भूतकाळ उघड करायचा नाहीये. तिला जसं हवंय तसं होण्यासाठी आपण तिची मदत करणार. त्याचवेळी कोण कोण अडचण निर्माण करतंय हे सुद्धा आपल्याला समजेल. समीरने मान डोलावली. काळजी करू नकोस. जो कोणी वहिनीसाठी अडचण निर्माण करेल त्याला आपण उठायच्या आतच बाजूला करू. थोड्या वेळाने समीर स्टोअरजवळ पोहोचला. त्याने गाडी स्टुडिओच्या मागे पार्क केली. गाडीतून खाली उतरल्यावर समीरने अंग ताणला आणि म्हणाला, आज वहिनी लवकर घरी आले आहेत, म्हणजे आज आपल्याला छान जेवायला मिळणार. मायरा सिंगचं नाव ऐकताच करणच्या चेहऱ्यावरचं थोडं हसू उमटलं. करण स्टोअरमध्ये शिरतोय तोच एक असिस्टंट धावत आला आणि म्हणाला, सिंघानिया साहेब, राज साहेब आले आहेत तुमच्याशी भेटायला. करण आणि समीरने एकमेकांकडे बघितलं. समीर म्हणाला, दादा तुम्ही जा, इकडचं मी बघतो. करण चालत असताना त्याच्या मनात अनेक विचार चालू होते. तो पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की राज लाऊंजमधल्या सोफ्यावर बसले होते. करण त्याच्याकडे नजर लावत पुढे गेला. करण त्याच्यासमोर उभा राहिला तेव्हा राज हळूच उठले आणि हात पुढे केला. सिंघानिया साहेब, विना सांगता आलो याबद्दल क्षमस्व. करणने त्यांचा हस्तांदोलन करत नम्रपणे उत्तर दिलं. अतिशय औपचारिक होण्याची गरज नाही राजसाहेब, कृपया बसा. बसल्यावर करण शांतपणे राजकडे बघू लागला. रक्ताचे नाते खरंच विलक्षण असतं. राजकडे पाहताना त्याला मायरा सिंगचं प्रतिबिंब दिसत होतं. त्यांच्या भुवया अगदी सारख्याच होत्या, जसं की तो स्वतः आपल्या वडिलांसारखा दिसतो, जरी त्याला वडिलांचा राग येत असे. शांततेची पहिली कडी राजने तोडली. सिंघानिया साहेब, तुम्हाला माझ्या येण्यामागचं कारण समजतंय ना? राजसाहेब, तुम्ही मला करण म्हणू शकता, करण विनम्रतेने म्हणाला. कारण काही असो, राज हे मायरा सिंगचे वडील होते आणि त्याला ते मान्य करायचंच होतं. राजने काही क्षण करणकडे न बोलता बघितला आणि मग म्हणाले, ठीक आहे करण, मला विचारायचं आहे की तुझं मायरा सिंगसोबतचं नातं नेमकं काय आहे? करण थोडा सड बसला. त्याने आपले कपडे नीट करत उत्तर दिलं, मायरा सिंग ही माझी पत्नी आहे. तर यानंतर त्यांच्यात पुढे काय संभाषण होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये, जो आताच अपलोड होणार आहे. धन्यवाद.